नमस्कार, शुभ शुभ संध्याकाळ.
नमस्कार सगळ्याला, शुभ संध्याकाळ सकाळ.
तर संध्याकाळची दिवा ए संध्याकाळ आहे की संध्याकाळची दिवाबत्ती चालू आहे बघा मस्तपैकी आमच्या सासूबाईची. आणि इकडं आले ते आमच्या मोठ्या ननंदबाई. तर पावसा पाण्याचं छान असं चटक्यात चावण्याचं खायला करून द्यायला लागले त्या मला. होय,
हा, तुला द्यायला लागली,
मला म्हणजे आम्हा सगळ्यांना.
सगळ्यांनाच करायला लागली या.
हां, तर काय विषय आहे बघा, हे तर मका आहे, मक्याचं पॉपकॉर्न बनवायचं आहे.
पॉपकॉर्न बनवायचं या.
तर आपण जात आहो थिएटरमध्ये पिक्चर बघायला, त्याच्यामध्ये केव केवढंच येते.
एवढं त्यानं होतं पित्त.
हां, आणि ती किती किती रुपयाचं असते तेवढंच.
वीस रुपयाला वाटी.
हां, आणि इथं आपलं मका आणायची एवढी एवढी ना, त्यातली थोडीच टाकायची, एवढं थोडी तरी
मला लांब
एवढं म्हणल्यावर सगळं हे होईल की.
तरी लय होते ते.
कोल्हापूरला लय महागाई आहे.
मग
पॉपकॉर्न
आणि कडू काय करते ते पिक्चर बघायला गेल्यावर घरचं घेऊ देत नाही ते, तिथलंच घ्या म्हणते ते विकत.
हा या म्हणते त्या. कर असू दे, कर जास्त.
बघ एवढं बस का?
अहो पण कुकर बार काय घे,
अहो, बसायचं नाही की त्यात.
हा, बसायचं जायचं. मोठा होता कुकर आपला.
बस की एवढं.
मोठं ठेवायचं काय, थांबा मोठं ठेव.
हा, मोठा मोठा.
तर आम्ही म्हणलं जरा जास्त बनवा होय, म्हणजे सगळ्यां सगळ्यांनाच खायला होते.
मग उद्या जाताना न्यायला. बरं, बस का एवढं?
नेलं.
आम्ही चाललो लांब फिरायला,
हा,
हम्म बस. हम्म
त्यामुळे ताई आले त्या.
बस का?
दरवेळेस होय ताई, दरवेळेस तुम्ही काय तर कार्यक्रम असते, कोणाचा बड्डे असते, काय तर कार्य
हम्म
पॉपकॉर्न करायला आले ते.
काय तर असते तर होय.
हा,
आज ह्या वेळेस काय करायला आलो पॉपकॉर्न?
पॉपकॉर्न टाकू का तेलात त्याला?
नाही, संध्याकाळी भाजी तुझ्याकडेच आहे ग.
नाही,
बरोबर करू.
पॉपकॉर्न करायला आल्या नाही त्या, फिरायला जायचंय त्यासाठी आल्या त्या.
हा
हम्म
आता आम्ही सगळी मिळून फॅमिली फिरायला.
दोन दोन पळ्या टाकले तेल, बस का?
हा, बस.
बघा
टाकू थोडस,
टाकते ना मनानं कसं
थोडं टाकते. त्याला हलवायला पळी का
ठीक आहे.
ताई, तुम्हाला तुमच्या घरी किचन कट्टा नाही म्हणल्यावर खाली बसून करता, मग इथं आल्यावर उभा राहून करू वाटत असेल
दिलं नाही
उलट मला भाऊ उभा राहून भारी वाटतं या.
है ना? खाली बसायचा कटाळा येतोय.
खाली बसायचं, उठायचं, उभं राहायचं, अजून खाली बसायचं म्हटल्यावर लय कंटाळा येतोय. त्यापैकी आपलं मला
हे तर आपलं उभं राहायचं आणि पटकन घ्यायचं काय घ्यायचं असलं तर.
हा
तिथं घ्यायचं म्हणल्यावर ए तने ये इकडं देते
एक चमचा टाकू का?
हा,
हा, अजून थोडं मग तरी असतंय सगळं जागेला माझं, पण तरी पण
का नाही, तसंच काम असतंय ना.
जागेला जाईल असं बसायचं आणि वरण घ्यायचं.
असंच करते ते का पॉपकॉर्न? मला जमतंय का?
तसंच असतंय. आत्यानं त्या दिवशी काय केलं, नुसतं तेल आणि हळद टाकलं, मीठ
मी सारं टाकलं आपलं,
होय.
टाकलंच नव्हतं.
पुढं उघडलं, पटा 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 चालू केलं.
हम्म
आत्यानं पण केलं त्या दिवशी.
टाकू का?
हा.
नवरा माझा आला वास काढतो.
त्यांचा हात पाय धुवायचं चालू आहे.
हा.
चलू द्या आता हे आपण कसं उकडतंय बघूया, थोड्या वेळ गरम करू.
त्याला झाकायला काय घेऊ?
कुकरचं झाकणच त्याची शिट्टी काढा, नाहीतर शिट्ट्या व्हायच्या.
आता तुडतुड तुडतुड आवाज येते ह्याच्यातून.
आता फटाफटा फटा वाजतंय कुकर मध्ये सगळे आता.
हां, चला पुढची प्रोसेस बघा. आम्ही पॉपकॉर्न झाल्यावर पण दाखवतो.
हम्म झालं की माझ्याकडून बद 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 पडलं सगळं खाली.
कुकरमध्ये केलं ना.
हम्म नाही पात्र्यात केलं.
आणि उघडं ठेवलं असेल तुम्ही.
हा
हे आता झाकण लावून घेतलं बघा आम्ही. ते लावण्यासाठी चालू केलं आम्ही आपल्याकडं.
लागलं लागलं वाजायला लागलं लागलं.
येते का आवाज? येते का? कुडू कुडू कुडकुड पाहिजे, कुडकुड व्हायला लागलं होय.
हा
कसं हलवायचं. मी त्या दिवशी ह्याचं बघितलं ग, ते हे न करायला लागलं ते काय त्याचं नाव काय पोरीचं.
कशाच वास पण यायला लागला बाजारातल्या सारखा.
<laughs>
बाजारात गाड्यावर असतंय बघ ती बनवायचं.
मग काय. आणि हे आपलं बिनगरी तेल नाही लागत ह्याला, काय नाही जास्त.
लय नाही लागत.
नाही लागत नाही.
म्हणजे असं तयार झाल्यावर तरी कुठं तेलकट नाही की सुक्क सुक्क होतंय.
हा
नाही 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 काय ह्याचा वास निघायला लागली.
आता हे बघा कसं वाजायला लागलंय. असंच वाजत वाजत आपलं पॉपकॉर्न तयार होते. तर तयार झाल्यावर बघूया.
हा ओ, भाजायचं पण झालं की ग.
हा, आता वाजायचं बंद झालं, आपण काढून बघूया झाकण.
हा
हो हो
अयो भारी झालंय हो.
हो, पॉपकॉर्न खाण्यासाठी तयार आहे.
तयार आहे तयार आहे.
पॉपकॉर्न खायसाठी तयार झालेला आहे, बायकोनं केलंय.
हा हा, ही ही तर ही तर
आता वास तर तिकडं सुटलाय सगळा राहणार.
अरे
खायसाठी तयार आहे आणि तर भाऊ खायसाठी तयार आहे.
हा
खायसाठी तयार आहे, खायसाठी तयार आहे.
छान झालंय या.
वास सुटलाय, पण
हा
खरं खरं पप
खाऊनच घेऊया.
जाते ना मग
हा,
कर कर माझ्या भाच्याला करते चहा.
बघ आता.
आता जावाय बघलं लटूला.
हा
जावा गेला बाजूला, आता बाचा आला.
हा पाच
हा,
पहिला बाचा,
आधी पहिला पहिलाच वास.
पहिला भाचा पुन्हा जावाई
पहिल्यांदा बाचा आहे, पहिल्यांदा बाचा
हा
असं असतंय.
आहे. कोणाही बायको दिल्यामुळे जावाय झाला.
हा मग काय.
हा बायको
ते पोरगी दिल्यामुळे, बायको
हा
दिल्यामुळं का तू अवघड आहे तुमचं तर अवघड.
दिली, हा बायको पोरगी दिली,
पोरगी आधी नसतं का? पोरगी नसते तर तयार दिसतं.
हा पोरगी दिली आणि बायको झाली माझी, त्यामुळं
हा
पोर पोरगी नसती दिली तर फक्त भातचा राहिला.
बाचाच राहिला असता.
बघा का कुठं झालंय मी केलेलं.
ह्याला काय म्हणते ती? साठ लोट म्हणते ती काय?
नाही नाही, साठवलं होतं नाही
नाही.
साठवलं नाही बाई.
तिकडचं, त्याला नुसतं बाचा जावाय.
काय म्हणत असते ती?
हा भाचा जावाई.
असं म्हणते ती काय?
हम्म साठ लोटा म्हणल्यावर माझी इकडे बहीण दिली असती
काय
हा
तर मग त्याला म्हणा
हा
असं झालं.
साठ लोट.
हम्म.
असं आहे.
हा ननंद भाऊ आहे असं.
आता घरातला नको वाटत होतं ना करायला.
चांगलं झालंय आता.
हा आता एक नंबर झाले, खाऊन घेऊया.
बाचीची हे करायची होती तर ते बाचीनं काय केलं, नकोच म्हणली, डायरेक्ट लोकांना देऊन टाकली.
हम्म हम्म हम्म
इकडे तिला नको वाटलं, असं झालं.
नशिबाचा खेळ असतो या.
हा.
बरं असू द्या, आपलं सगळं काय इकडं तिकडं सगळे गेलेले आहे ते आणि सगळ्यांचं चांगलं झालेलं आहे, त्याबद्दल काय वाईट नाही.
हम्म हम्म चांगलं चांगलं झालंय, त्यामुळे आता पॉपकॉर्न चांगलं झाले ते
आमचं पॉपकॉर्न पण छान झालंय,
छान झालंय या.
खाऊन घ्या,
<laughs> खाऊन घेऊया.
हा
खाऊन घेऊया.
आमचा व्हिडिओ कसा वाटला?
आणि सासूबाईंनी चहा ठेवलाय आणि मामीने बी चहा ठेवलाय, मग ते चहा पिऊन घेऊया हे खाल्लं.
चला tata, bye bye.
Tata bye bye.
Bye bye.